बैठक आणि 29 ऑगस्टला मुंबईला जायचं या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या गावागावात प्रचंड ताकदीनं सगळं नियोजन चालू आहे. गाव बैठका होत आहेत. प्रत्येक ठिकाणी वाहनं कसे किती लावायचे, कोणते वाहनं घ्यायचे याची तयारी होते आणि एकंदर वातावरण मागच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त लोक आणि जास्त वाहनं मुंबईला येणार आहेत. 27 तारखेला अंतरवलीतून निघायचं आहे आणि शिवनेरीची माती कपाळी लावून मुक्काम एक 27चा किल्ले शिवनेरीवरच्या पायथ्याला करून 29ला मुंबईला जायचं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही इथं सगळेजण चऱ्हाटा गावात आलो होतो. चऱ्हाटा या गावच्या आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या वस्त्या वाड्या या सगळ्यांचं मी जाहीर अभिनंदन यासाठी करतो की त्यांच्या मागच्या वेळेस मुंबईला 10 गाड्या होत्या आणि ह्यावेळेस त्यांनी 100 गाड्या फोर व्हीलर चक्क मुंबईसाठी केलेल्या आहेत. ही कौतुकाची बाब आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण व्हायरल करावा. असे 100 गाड्याचा ताफा इथं समोर उपलब्ध आहे. प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या तालुक्याच्या टीम असतील, गावाच्या टीम आहेत, प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने बैठका घेत आहेत. आकडा निश्चित सांगता येणार नाही, परंतु रेकॉर्ड ब्रेक ह्या बैठका होत आहेत. आणि या बैठकीच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, महाराष्ट्रातली तुफान गर्दी आंतरवलीतून मुंबईत येणार आहे. पण आमचा एक असा आशावाद आहे की बीड जिल्हा ही मनोजदादांची जन्मभूमी असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या गाड्या आणि लोक एका साईडला असतील आणि बीड जिल्ह्यातल्या गाड्या आणि लोक तितक्याच ताकदीनं एका साईडला असतील. एवढं प्रचंड नियोजन बीड जिल्ह्यात सुरू आहे आणि तशा पद्धतीचं आमचं काम सुरू आहे. तसं आम्हाला निकोप स्पर्धा सगळ्या महाराष्ट्रासोबत बीड जिल्ह्याची आहे आणि आम्ही ताकदीनं मुंबईला येणार आहोत.
चऱ्हाटा गावची जी घोंगडी बैठक किंवा चावडी बैठक झाली, या चावडी बैठकीला महिलांचं प्रमाण हे प्रचंड होतं. जवळपास महिला इथं 50% महिला आणि 50% पुरुष असे होते. वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध माणसं पण या ठिकाणी खूप हजर होते.
जय शिवराय. दादांनी नेमलेले मराठा सेवक आणि त्याची तयारी कुठपर्यंत आणि कायपर्यंत असू शकते हे सरकारने या गावातून धडा घ्यावा. एका गावातून जर 100 गाड्या येत असतील आणि 100 मावळे येत असतील तर एका जिल्ह्यामध्ये 300च्या आसपास गाव आहे, किती गाड्या येतील आणि किती लोक येतील याचा अंदाज न बांधता न सांगता येणार आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की मराठे हे बहुसंख्येने येणार आहे. आपण मराठ्यांचा आदर केला, त्यांचा सन्मान केला, आरक्षण आम्हाला सत्काररूपी जर आमचं आरक्षण आम्हाला दिलं तर तुम्हाला गुलालाने नाखू. पण जर मराठ्यांचा आणि जरांगे पाटलाचा बेमानी जर केली, पोलिसांचा धाक दाखवून जर आम्हाला दडपशाही करण्याचा जर प्रयत्न केला तर या चऱ्हाटा गावाच्या भूमीतून आपल्याला जाहीर आवाहन करतो की ही चऱ्हाटा ही भूमी देशसेवेसाठी आणि बलिदानासाठी पूर्ण ह्या भागात प्रसिद्ध आहे, पण हीच भूमी रक्तरंजित करण्यासाठी ही प्रसिद्ध आहे हे शासनाला आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो.
गावामधून 100 गाड्यांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि स्वयंसेवक म्हणून 100 युवकांची आम्ही नेमणूक केलेली आहे. जर तिथं 8-10 दिवस जरी राहण्याची वेळ आली तरी स्वयंसेवक आणि जे मराठा समाजाचे जे बांधव जाणार आहेत ते 15 दिवस बी तिथं राहण्याची तयारी जरी केली तर सर्व गावातील समाज बांधवांनी त्यांची जेवणाची खाण्याची सोय इथूनच किराणा मालासहित आम्ही घेऊन मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.
साधारण रोजच्या 15 ते 20 बैठका प्रत्येक मराठा सेवक आपापल्या भागामध्ये घेत आहेत आणि आज जी वांगीमधून सुरुवात झालेली होती बैठकाला ती आज संध्याकाळी चऱ्हाटा या गावामध्ये पार पडलेली आहे आणि चऱ्हाटा गावा यांनी आज सर्व मराठा सेवकांसाठी जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरत आहे त्यांनी या ठिकाणी आज संध्याकाळचं जेवण बेसन भाकर ठेसा आणि खराची फोड हे चवीने खाल्लेले आहे. आम्ही खूप आनंद वाटला. या चऱ्हाटा गाव धडपडणारं गाव आहे. मनोजदादांच्या प्रत्येक लढ्यामध्ये प्रत्येक संघर्षामध्ये हे गाव अग्रेसर असतं आणि त्याच पद्धतीने मी सर्व चऱ्हाटा या गावाचे धन्यवाद मानतो आणि जय शिवराय.
आता आपल्याला सर्वांना मुंबईला जायचं आहे, तरी बी मुख्यमंत्री साहेबांनी आता आम्हाला आरक्षण द्यावं ही आमची विनंती आहे. आणि त्यांनी जर आरक्षण जर पटकन जर दिलं तर आम्ही साहेबाला सुद्धा डोक्यावर घेऊन नाचू.
जवळपास 100 गाड्या फिक्स झालेल्या आहेत आणि जनता काही सांगता येणार नाही. भरपूर लोक महिला निघणार आहेत आणि आम्ही पण सुद्धा 15 दिवस काय 20 दिवस आरक्षण भेटेपर्यंत वापस येणार नाही.
आपण बघतोय चऱ्हाटा या गावातून एकाच गावामधून जवळपास 100 गाड्यांचं नियोजन या ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आज इथे मोठा कार्यक्रम पार पडला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी 100 गाड्या आजच या ठिकाणी सज्ज असल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर प्रत्येक लाईव्ह अपडेट, प्रत्येक बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. हे जे संपूर्ण मैदान आपल्याला दिसते ते संपूर्ण गाड्यांनी या ठिकाणी भरलेलं होतं आणि इथून या चऱ्हाटा आणि चराठ्याच्या पंचक्रोशीतील ज्या काही खेडेपाडे आहेत <coughs> तिथून <coughs> जवळजवळ 100 गाड्या मुंबईच्या दिशेने 27 ऑगस्टला निघणार आहेत आणि अशा प्रकारे मोठ्या गाड्या असतील, ट्रॅक्टर असतील, अशी वाहनं देखील या ठिकाणी आज आणण्यात आली होती आणि अशा प्रकारची गाव चावडी बैठक आज या चऱ्हाटा नगरीमध्ये पार पडलेली आहे. तर आपल्याला चऱ्हाटा गावची तयारी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करायला विसरू नका. जय शिवराय.